इचलकरंजीमध्ये स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम. स्मार्ट मीटर बसवण्यास येणाऱ्या कर्मचाऱ्याला पकडून ठेवू, शशांक बावचकर. महाराष्ट्र राज्याचे ऊर्जा मंत्री यांनी विधानसभेमध्ये स्मार्ट मीटर रद्द करण्याची घोषणा केली आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे कार्यकारी विद्युत अभियंता यांनीही स्मार्ट मीटर सक्ती केली जाणार नसल्याचे सांगितलं आहे. तर गडहिंग्लज येथे स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम बंद केली आहे. असं असतानाही इचलकरंजीमध्ये स्मार्ट मीटर बसवण्यास सुरुवात झाली आहे. ही बाब अत्यंत चुकीची असल्याने स्मार्ट मीटर बसवण्यासाठी येणाऱ्या कर्मचाऱ्यांना पकडून ठेवू, असा इशारा महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावचकर यांनी इचलकरंजी विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत राठी यांना दिला.
इचलकरंजी शहरामध्ये सध्या स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. ती बंद करावी यासाठी महाविकास आघाडीचे शिष्टमंडळाने इचलकरंजी विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत राठी यांची भेट घेतली. स्मार्ट मीटरची सक्ती करू नये यासाठी वेळोवेळी आंदोलने करून निवेदन देण्यात आलं. राज्यस्तरावरून ही स्मार्ट मीटर बसवण्याबाबत सक्ती केली जाणार नसल्याचे स्पष्ट केलं असतानाही इचलकरंजीमध्ये स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम का सुरू करण्यात आली आहे याचा जाब शिष्टमंडळाने राठी यांना विचारला. यावेळी ज्या ग्राहकांची मीटर नादुरुस्त आहे अशा ग्राहकांचे मीटर बदलून त्या ठिकाणी स्मार्ट मीटर बसवण्यात येत आहे, इतरांचे बदलण्यात येत नाहीत असा खुलासा राठी यांनी करताच शहर काँग्रेसचे अध्यक्ष संजय कांबळे, प्रकाश मोरबाळे, सयाजी चव्हाण यांनी प्रशांत राठी यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करत स्मार्ट मीटर बसवण्यास विरोध केला. स्मार्ट मीटरचा नागरिकांचा विरोध आहे, त्यामुळे एकही स्मार्ट मीटर इचलकरंजी परिसरामध्ये बसवू नये, अन्यथा सदर कर्मचाऱ्याला पकडून ठेवण्यात येईल असा इशारा बावचकर यांनी दिला आहे. यावेळी शरद देसाई, अजित जाधव, राजू आलासे यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.